तर ताईंची ऑर्डर आहे बरं का. आणि ताईंच्या ऑर्डरमध्ये काय काय आहे तुम्हाला बघायला मिळेल, कारण ऑर्डर मोठी असल्यामुळे मी हा लॉंग व्हिडिओ करते. शॉपला कंटिन्यू गर्दी चालू आहे, जसं की कुंचन सेवा, अगरबत्ती, तुपाचे दिवे, पूजा साहित्य घेण्यासाठी. तुम्हाला जे हवं असेल तुम्ही ऑनलाईन पण खरेदी करू शकता किंवा आपल्या शॉपला सुद्धा व्हिजिट करू शकता. तर चला, ताईंनी काय काय घेतलं तुम्हाला दाखवते. तर ताईंनी बघा हे स्वामींच्या चांदीमध्ये पादुका घेतल्यात. आता गुरुपौर्णिमा येते, विष्णूंचं पाऊल घेतलंय. त्यासोबत बघा ताईंनी सुंदर असं आपल्याकडे सोमपात्र, देवी देवतांचा अभिषेकसाठी सोमपात्र घेतलेलं आहे. त्याचबरोबर बघा बालाजींचं सुंदर अशी प्रतिमा घेतली ताईंनी. त्यासोबत बघा ताईंचे हे झिबो कॉईन, रोज कॉईन, लक्ष्मीची सिद्ध नोट आहे, मूनस्टोन. आता मूनस्टोन बघा मनाची शांती, चिडचिडपणा कमी करतो आणि तुम्हाला चांगलं आरोग्य देतो बरं का. मनशांती लाभते मूनस्टोनमुळे. त्यासोबत बघा हे सुद्धा आपल्याला एज्युकेशनचं ब्रेसलेट आहे. हे देवांसाठी हार घेतलेत ताईंनी. पॅरेटचा स्टोन घेतलेला आहे जो की लक्ष्मी आकर्षित करतो. त्याचबरोबर ताईंनी गंध घेतलेला आहे, ब्लॅक टर्मुलाईनसुद्धा घेतलेला आहे सुंदर असा. पवित्र जल घेतलेले आहे. तर बघू शकता चंदन आणि मोगऱ्याचे ताईंचे दोन पवित्र जल असे ताईंनी आपल्याकडे घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. तुपाचे डबे आहेत ताईंचे एकूण किती आहेत नीलम ताई? तीन तुपाचे एकूण डबे आहेत. सहस्त्र कमलदल रांगोळी साचा ताईंचा आहे. त्यासोबत स्थिर लक्ष्मी रांगोळी आहे, ह्याच्याने लक्ष्मी माता स्थिर होते. आता ताईंच्या अगरबत्त्या बघू. एक एक अगरबत्ती तुम्हाला ताईंची बघायला मिळेल. रोजवूड म्हणजे गुलाबापासून बनलेली अगरबत्ती आहे, केसर हिना आहे, चंदन अगरबत्ती आहे, मोगऱ्याची अगरबत्ती आहे आणि सुंदर अशी भीमसेन अगरबत्तीसुद्धा आहे. त्यासोबत बघा, दाखवा काकू, गायत्री फ्रेम पॅरेटसोबत गायत्री फ्रेम, पॅरेट लक्ष्मी माता आकर्षित करणारा पॅरेट आणि त्याच्यामध्ये गायत्री मंत्र. त्यासोबत बघा ताईंनी सुंदर अशी लक्ष्मीची फ्रेम घेतलेली आहे. तर अशी ताईंची ऑर्डर आहे. सारिका हेडगे असं ताईंचं नाव आहे बरं का. आणि कुठून आहे काकू ही ऑर्डर? हेगडे. कुठून आहे ऑर्डर?
कराड.
कराड. तर कराड तुमच्या गावचे आहे बघा, आमचे गाववाले ते. आम्ही सांगली, कराड, सातारा ह्या साईडचे सगळे आमचेच ताई आहेत. तर अशी ताईंची ऑर्डर आहे. ताई, तुमचे मनापासून धन्यवाद आणि आभार.